आजच्या बुलेटिनमध्ये एकापेक्षा एक धक्कादायक आणि महत्त्वाच्या बातम्या. पहिल्यांदा महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडी आणि मनसे प्रमुख RajThackeray यांच्यासह विरोधी पक्षांचे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटणार. यामागचं राजकीय डावपेच आणि संजय राऊत यांचं मोठं वक्तव्य हे जाणून घेऊया पहिल्या बातमीत. दुसरीकडे मुंबईतून मान्सूनची माघार आणि ऑक्टोबरच्या उष्णतेचा तडाखा, तापमान पस्तीस अंशापर्यंत जाण्याची शक्यता, कोणत्या भागांना बसेल हीटचा चटका हे दुसऱ्या बातमीत. पुढे आंतरराष्ट्रीय पातळीवर डोनाल्ड ट्रम्प यांचा चीनवर शंभर टक्के टॅरिफचा दणका, व्यापारी युद्धाची ठिणगी आणि दुर्मिळ खनिजांच्या बंदीमुळे तणाव याची खळबळजनक माहिती तिसऱ्या बातमीत. त्यानंतर तालिबानी परराष्ट्र मंत्र्यांचा भारत दौरा, द्विपक्षीय चर्चेसह महिला पत्रकारांवरील बंदीचा वाद आणि कूटनीतीचं नवपर्व हे चौथ्या बातमीत. मध्य प्रदेशात रक्षकच भक्षक, पोलिसांनीच लुटली एक पूर्णांक पंचेचाळीस कोटींची हवाला रक्कम, S D O P पूजा पांडेसह दहा पोलीस निलंबित ही धक्कादायक माहिती पाचव्या बातमीत. आणि शेवटी लाडक्या बहिणींसाठी दिवाळी भेट, सप्टेंबरचा पंधराशे रुपयांचा हप्ता खात्यात जमा, पण केवायसी न करणाऱ्यांचं काय होणार हे सहाव्या बातमीत. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील घडामोडींना वेग आल्याचे पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची चौदा ऑक्टोबर रोजी भेट घेणार आहेत. विशेष म्हणजे या बैठकीला मनसे प्रमुख RajThackeray देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. या शिष्टमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष SharadPawar, शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख UddhavThackeray, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचाही समावेश असून ही बैठक चौदा तारखेला दुपारी साडेबारा वाजता होणार आहे. या बैठकीचे निमंत्रण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील दिल्याचे संजय राऊत यांनी म्हटले आहे. दरम्यान याबाबत संजय राऊत यांनी एक स्वर पोस्ट देखील केली आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की निवडणूक आयोगाला भेटणे ही आता एक औपचारिकता आहे, तरीही लोकशाही व्यवस्थेतील या सर्वोच्च संस्थेशी संवाद ठेवायला हवा असे त्यांनी म्हटले आहे. आता दुसऱ्या बातमीत जाणून घेऊया मान्सूनची राज्यातून माघार झाली आहे त्याबद्दल रविवारपासून तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे.
मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसाने महाराष्ट्रातून दहा ऑक्टोबरला परतीचा प्रवास सुरू केला असून मान्सूनच्या परतीची ही रेषा राज्यात विदर्भातील अकोल्यापासून कोकणातील अलिबागपर्यंत खाली आहे. मान्सूनने मुंबईतूनही शुक्रवारी माघार घेतली आहे. अखेर पाच महिन्यांनी पावसाने विश्रांती घेतल्याने अनेक मुंबईकरांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र पावसाच्या माघारी सोबतच आता ऑक्टोबर हीटची जाणीव व्हायला सुरुवात झाली आहे. मुंबईकरांनी शुक्रवारी असह्य उकाडा अनुभवला. येत्या आठवड्याभरात कमाल तापमानाचा पारा मुंबईत पस्तीस अंशापर्यंतही जाऊ शकतो. गेल्या पंधरा दिवसांपासून मान्सूनचा परतीचा प्रवास कोळंबलेला होता. दरवर्षी पाच ऑक्टोबरला खानदेशात प्रवेशणारा परतीचा मान्सून यावर्षी दहा ऑक्टोबरला प्रवेशला. येत्या तीन ते चार दिवसांमध्ये संपूर्ण राज्यातून मान्सून माघार घेईल असा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे पंधरा ऑक्टोबरपर्यंत नैऋत्य मौसमी वारे देशाबाहेरही जातील अशी शक्यता आहे. गेल्या वर्षी मुंबईसह देशातून पंधरा ऑक्टोबरला मान्सूनचा माघारीचा प्रवास संपल्याचे जाहीर करण्यात आले होते. तिसऱ्या बातमीत जाणून घेऊया अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर शंभर टक्के टॅरिफ लावला आहे त्याबद्दल. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प कधी काय करतील याचा काही नेम नाही. डोनाल्ड ट्रम्प यांच्या अलीकडील निर्णयामुळे चीन आणि अमेरिकेतील संबंधात नवीन ट्रेड वॉरची ठिणगी पडू शकते. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांनी एक नोव्हेंबरपासून चीनवर मोठ्या प्रमाणात शंभर टक्के कर लावण्याची घोषणा केली आहे. ट्रूथ सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरील एका पोस्टमध्ये त्यांनी म्हटले आहे की चीनवर नवीन टॅरिफ कर चीनवर सध्या लागू असलेल्या इतर कोणत्याही करांपेक्षा वेगळे असतील. याशिवाय ट्रम्प यांची चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी चर्चा किंवा बैठकांनाही नकार दिला असून ट्रम्प यांनी अमेरिका सर्व महत्त्वाच्या सॉफ्टवेअर निर्यातीवर बंदी घालणार असल्याचेही म्हटले. दरम्यान ट्रम्प यांच्या या निर्णयामुळे जगातील दोन सर्वात मोठ्या अर्थव्यवस्थांमधील व्यापार युद्ध आणखी वाढू शकतो. याआधी ट्रम्प यांनी रशियाकडून तेल खरेदीचा हवाला देत भारतावर पंचवीस टक्के अतिरिक्त शुल्क आकारले होते, पण चीनला यामधून वळगले होते. चीनने दुर्मिळ पृथ्वी खनिजांच्या म्हणजे रेअर अर्थ मिनरल्सच्या निर्यातीवर बंदी घातली होती. अशा परिस्थितीत चीनच्या कारवाईला उत्तर म्हणून ट्रम्प यांनी ताबडतोब हा निर्णय घेतला. चीनच्या या निर्णयानंतर ट्रम्प यांनी चीनने दुर्मिळ खनिज निर्यात बंदीचा निर्णय मागे घेतला नाही तर अमेरिका चीनी वस्तूंवर जोरदार कर लादेल असा इशाराही दिल्यावर अखेरीस चीनी आयातींवर शंभर टक्के कराचा बोजा लादला. आता चौथ्या बातमीत जाणून घेऊया तालिबानी परराष्ट्र मंत्र्यांचा भारत दौऱ्याबद्दल.
अफगाणिस्तानचे तालिबान परराष्ट्र मंत्री आमिर खान मुक्ती हे दोन हजार एकवीस मध्ये सत्तेत आल्यानंतर भारताच्या पहिल्या अधिकृत दौऱ्यावर आहेत. हा आठ दिवसांचा दौरा रशियातून दिल्लीत सुरू झाला असून त्यांनी शुक्रवारी परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्याशी महत्त्वपूर्ण बैठक केली. या बैठकीत द्विपक्षीय व्यापार, मानवीय मदत आणि सुरक्षा सहकार्यावर चर्चा झाली. मुक्ती यांनी अफगाणिस्तानच्या भूमीचा कुठल्याही परिस्थितीत दहशतवादी कारवायांसाठी किंवा कोणत्याही देशाविरुद्ध वापर होणार नसल्याचे आश्वासन दिले. भारतानेही आपला काबूलमधील दूतावास पुन्हा सुरू करण्याची घोषणा केली, जी या दौऱ्याचे महत्त्व वाढवते. मात्र या दौऱ्यावर एक वादग्रस्त घटनाही घडली. दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत महिला पत्रकारांना प्रवेश नाकारण्यात आला, ज्यामुळे मोठा गदारोळ निर्माण झाला आहे. ही बंदी अफगाण दूतावासने आयोजित केलेल्या कार्यक्रमात घालवण्यात आली असून ती तालिबानी फॉर्माचा भाग असल्याचे बोलले जात आहे. या घटनेमुळे सामाजिक आणि राजकीय वर्तुळात संताप व्यक्त होत आहे. काँग्रेस नेते प्रियंका गांधी यांच्यासह अनेकांनी या निर्णयावर तीव्र शब्दात निषेध नोंदवला आहे. तर पत्रकारांनीही लिंग समानतेच्या दृष्टिकोनातून याला निंदनीय ठरवले आहे. आता पाचव्या बातमीत जाणून घेऊया पोलिसांनी हवालातून एक पूर्णांक पंचेचाळीस कोटींचा अपहार केला आहे त्याबद्दल. मध्य प्रदेशातील सिवनी जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि लज्जास्पद घटना समोर आली आहे, जी पोलीस व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. कटनी येथून महाराष्ट्रातील जालना शहरात पाठवली जाणारी तब्बल एक पूर्णांक पंचेचाळीस कोटी रुपयांची हवालाची रक्कम पोलिसांनी लुटल्याचा आरोप आहे. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी S D O P Pooja Pande आणि नऊ अन्य पोलीस कर्मचाऱ्यांचे निलंबन करण्यात आले आहे. ही घटना बुधवारी रात्री सिलादेही जंगलात घडली, जेव्हा बंडोर पोलीस ठाण्याचे प्रभारी आणि एस डी ओ पी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी एका चारचाकी वाहनाची तपासणी केली. वाहनात दोन पूर्णांक शहाण्णव कोटींपेक्षा जास्त रक्कम सापडली होती, परंतु पोलिसांनी कायदेशीर कारवाईऐवजी वाहन चालकांना मारहाण करून पळवून लावले आणि रक्कम हडपण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर पोलिसांवरील विश्वासाला धक्का बसला असून तपासाची सूत्र आता जबलपूरचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष गुप्ता यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. नेमका आकडा आणि संपूर्ण हकीकत चौकशी अंतीच स्पष्ट होईल, परंतु ही घटना भारतीय पोलीस व्यवस्थेतील पारदर्शकता आणि जबाबदारीवर पुन्हा एकदा चर्चा चालवणारी आहे. अखेर शेवटच्या बातमीत जाणून घेऊया लाडक्या बहिणींना मिळालेले दिवाळी भेटबद्दल.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा पंधराशेचा हप्ता आजपासून पात्र महिलांच्या बँक खात्यांमध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने हा हप्ता दिवाळीपूर्वी महिलांना भेट म्हणून घोषित केला असून त्यासाठी एकूण चारशे दहा कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. गेल्या काही महिन्यातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे या रकमेची वेळेत जमा होण्याबाबत शंका व्यक्त केली जात होती. मात्र सामाजिक न्याय विभागाने महिला व बाल विकास विभागाला निधी वर्ग करत या अडचणीवर मात केली आहे. या योजनेचा लाभ एकवीस ते पासष्ट वयोगटातील वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पाच लाखांपेक्षा कमी असलेल्या महिलांना मिळतो. आतापर्यंत दोन पूर्णांक पाच कोटीहून अधिक महिलांनी नोंदणी केली असून ही योजना आर्थिक सक्षमीकरण आणि पोषण सुधारणेसाठी महत्त्वपूर्ण ठरत आहे. निवडणुकीच्या तोंडावर महिलांमध्ये लोकप्रियता मिळवण्यासाठी सरकारच्या या प्रयत्न असल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. ई केवायसी प्रक्रियेत ओ टी पी किंवा तांत्रिक अडचणीमुळे काहींना त्रास होत असला तरी सरकार यावर लवकर तोडगा काढण्याचा प्रयत्न करेल अशी अपेक्षा आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.